नमस्कार, मी informationl Queen तुमचे स्वागत करत आहे माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. काय आहे माहिती आहे का तुम्हाला? आज आहे वाचन दिन. वाचन दिन आपण डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या वाढदिवसावर साजरा करतो. वाचन दिन डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त आपण साजरा केला जातो. वाचन प्रेरणा दिन 15 ऑक्टोबर या दिवशी असतो. डॉक्टर APJ Abdul Kalam यांना भारताचे मिसाईल मॅन या नावाने ओळखले जाते. भारतातील युवा शक्तीमुळे भारत देश महासत्ता बनणार, यासाठी युवकांनी पुढाकार घ्यावा असे अब्दुल कलाम यांचे म्हणणे होते. डॉक्टर कलाम यांच्या मते एक चांगले पुस्तक 100 मित्रांप्रमाणे असते. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात अनेक साहित्य पुस्तके वाचावी आणि आपल्या जीवनाचा आणि समाजाचा उद्धार करावा. या लेखात आपण वाचन दिन माहिती याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. यात आपण वाचनाचे महत्त्व याविषयी देखील माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग बघूया. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे पूर्ण नाव अवुल पाकीर जैनुलाब्दीन असे आहे. यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 मध्ये रामेश्वरम या ठिकाणी झाला. भारत देशातील एक शास्त्रज्ञ म्हणून त्यांनी कार्य केले. तसेच त्यांनी भारताचे 11वे राष्ट्रपती म्हणून उल्लेखनीय काम केले. भारत देश नक्कीच महासत्ता बनणार असा विश्वास अब्दुल कलाम यांनी सर्व भारतीयांच्या मनात रुजवला. कलाम यांनी लिहिलेल्या अनेक पुस्तकातून येणाऱ्या काळात भारत कसा महासत्ता बनेल आणि भारताची युवा शक्ती याविषयी माहिती स्पष्ट होते. भारताची युवा शक्ती विषयी बोलताना कलाम म्हणतात, भारत देश जगातील सर्वात मोठा युवा युवा शक्ती असलेला देश आहे. या तरुणांनी एकत्र येऊन काम केल्यास भारत नक्कीच महासत्ता बनणार. त्यासाठी तरुणांना शालेय जीवनात वाचन करण्याचा छंद लागला पाहिजे, कारण वाचन केल्याने व्यक्तिमत्व विकास होते आणि समाजाबद्दल जिव्हाळा निर्माण होतो. देशातील विद्यार्थ्यांना आपल्या विचारांनी कलाम नेहमीच प्रेरित करतात. अब्दुल कलाम यांच्यासारख्या भारताला सुपर पॉवर बनविण्याचे स्वप्न सन 2020 हे स्वामी विवेकानंद यांनी 1880 मध्ये पाहिले. शाळा महाविद्यालयात असताना प्रत्येक विद्यार्थ्यांना अवांतर वाचनाची आवड निर्माण व्हावी हे उद्दिष्ट वाचन दिवसाच्या माध्यमातून साध्य करण्याचा प्रयत्न केला जातो. फक्त शालेय पुस्तके वाचन करण्यापेक्षा अवांतर वाचन करणे आवश्यक आहे. अवांतर वाचन केल्याने विद्यार्थ्यांना अनेक संदर्भ मिळतात, त्यांची आकलन शक्ती वाढते, इतरांवर आपल्या ज्ञानाचा प्रभाव टाकण्यासाठी अवांतर वाचनाचा उपयोग होतो. म्हणूनच वाचन प्रेरणा दिवसामुळे विद्यार्थ्यांचा व्यक्तिगत विकास होण्यास तसेच विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती रुजण्यास मदत होते. आता मी तुम्हाला सांगणार आहे वाचनाचे महत्त्व. वाचन केल्याने आपल्या ज्ञानात भर पडते. या ज्ञानाचा वापर करून आपण स्वतःच्या आणि समाजाचा विकास करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. वाचन केल्याने सकारात्मक दृष्टिकोन वाढीस लागतो. काल्पनिक कथा वाचल्याने सहानुभूती निर्माण होते आणि इतरांशी चांगले संबंध निर्माण करण्याची भावना निर्माण होते. पुस्तके आपली चांगली मित्र असतात. जो वाचन करण्याची सवय जोपासतो तो कधीच एकटं पडत नाही. चांगले वाचन आपल्याला लिहिण्यास प्रवृत्त करते. चांगला लेखक होण्यासाठी चांगला वाचक व्हायला हवा. अवांतर वाचन केल्याने भाषा वापरण्याचे ज्ञान प्राप्त होते. वाचनाचे आपली शब्दसंपत्ती, संवाद कौशल्य आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. वाचन केल्याने एखाद्या प्रदेशाची, कलेची, कौशल्याची माहिती मिळते. वाचनाने आपले मन व्यस्त राहते. परिणामी आपल्या मनातील चिंता, काळजी आणि द्वेष अशा प्रकारे भावनांवर नियंत्रण करता येते. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी पंबन बेटावरील रामेश्वरम या तीर्थक्षेत्रात एका तमिळ मुस्लिम कुटुंबात झाला. APJ Abdul Kalam यांचे वडील जैनुलाब्दीन हे बोटीचे मालक आणि स्थानिक मशिदीचे इमाम होते, तर त्यांची आई आशियम्मा गृहिणी होती. त्यांच्या वडिलांकडे एक फेरीही होती, जी हिंदू यात्रेकरूंना रामेश्वरम आणि धनुषकोडी दरम्यान घेऊन जात होती. APJ Abdul Kalam हे त्यांच्या कुटुंबातील चार भाऊ आणि एका बहिणीमध्ये सर्वात लहान होते. लहानपणी कलाम यांना आपल्या गरिबीने पिचलेल्या आणि तुटपुंच्या उत्पन्नावर उदरनिर्वाहासाठी वृत्तपत्रे विकावी लागली. APJ Abdul Kalam हे शिक्षणाची तीव्र इच्छा असलेले एक तेजस्वी आणि मेहनती विद्यार्थी होते. त्यांनी त्यांच्या अभ्यासावर, विशेषतः गणितावर विशेष लक्ष केंद्रित केले होते. उच्च माध्यमिक शाळेत शिक्षण पूर्ण केल्यानंतर अब्दुल कलाम सेंट जोसेफ कॉलेजमध्ये गेले आणि 1954मध्ये भौतिकशास्त्रात पदवी प्राप्त केली. त्यानंतर ते Madras Institute of Technology aerospace अभियांत्रिकी शिक्षणासाठी 1955मध्ये मद्रासला गेले.
संरक्षण संशोधन आणि विकास सेवेचे सदस्य झाले. त्यानंतर ते संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेचे DRDO शास्त्रज्ञ म्हणून सामील झाले. त्यांनी एक लहान होवरक्राफ्ट डिझाईन करून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. 1969मध्ये APJ Abdul Kalam यांची भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोमध्ये बदली करण्यात आली, जिथे भारताच्या पहिल्या उपग्रह प्रक्षेपण वाहनाचे प्रकल्प संचालक होते. 1980मध्ये रोहिणी उपग्रहाला पृथ्वीच्या जवळच्या कक्षेत यशस्वीरित्या तैनात केले गेले. APJ Abdul Kalam यांना राजा रामन्ना यांनी TBRL चे प्रतिनिधी म्हणून स्माइलिंग बुद्धा या देशातील पहिल्या अणुचाचणीचे साक्षीदार म्हणून आमंत्रित केले गेले होते. अवुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम. APJ Abdul Kalam हे भारताचे 11वे राष्ट्रपती होते. ते एक महान शास्त्रज्ञ होते आणि त्यांनी अनेक महत्वाकांक्षी प्रकल्पांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांना भारताचा क्षेपणास्त्र पुरुष म्हणजेच मिसाईल मॅन ही पदवी मिळाली. ते साधे राहणीमान आणि उच्च विचारसरणीचे होते. विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये सक्रिय सहभाग घेण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी ते उत्सुक होते. ते उत्तम लेखक आणि कवी होते. त्यांनी विज्ञान, तंत्रज्ञान आणि प्रेरणा या क्षेत्रातील अनेक पुस्तके लिहिली आहेत. त्यांची विचारधारा आणि विचार तरुण पिढीसाठी मार्गदर्शक शक्ती आहे. 27 जुलै 2015 रोजी कलाम यांनी Indian Institute of Management, Shillong येथे क्रिएटिंग अ लिव्हेबल प्लॅनेट अर्थ या विषयावर व्याख्यान देण्यासाठी प्रवास केला. पायऱ्या चढत असताना त्यांना काहीतरी अस्वस्थता जाणवली, परंतु थोड्या विश्रांतीनंतर ते सभागृहात प्रवेश करू शकले. सायंकाळी 6:35च्या सुमारास कार्यक्रम दरम्यान ते कोसळले. गंभीर अवस्थेत त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले व तिथेच त्यांची प्राणज्योत मावली. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. तुम्ही पण तुमच्या घरी वाचन दिन साजरा करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करू शकता. Thanks for watching. Subscribe to informationl Queen. Har Har Mahadev.